चलो पुणे, चलो पुणे, चलो पुणे, चलो पुणे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. उसाला दुसरा हप्ता पाचशे रुपये कोण भत्ता देत नाही.
आज आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली पुणे साखर आयुक्तालयावरती धडक मोर्चा काढणार आहोत. शेतकऱ्यांना मी एक आवाहन करतो, सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी या बळीराजा संघटनेच्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. कारण पश्चिम महाराष्ट्रात आज साखरेचा उतारा बारा ते साडेतेरा असताना आपल्याला गुजरातपेक्षा गुजरातमध्ये अकरा साखर उतारा असताना जर चार हजार रुपये दर मिळतोय तर आपल्याला साडेचार पाच हजार रुपये दर मिळायला काय हरकत नाही. मग सातारा जिल्ह्यातील असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, कारखानदार बत्तीसशे तेहतीसशे रुपयाच्या वर कुणीही दर दिलेला नाही. म्हणजे एवढा विचार करा की आपलं बाराशे तेराशे रुपये टनामागे हानते ही बाराशे तेराशे जर धरलं तर दहा हजार कोटीची लूट या पश्चिम महाराष्ट्राच्या नुसत्या कारखान्याने केलेली आहे.
आज या ठिकाणी कराडमधून आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली व राष्ट्रीय समाज पक्षाच्या नेतृत्वाखाली आम्ही पाटबंधारे विभाग पुणे आणि आयुक्त आय- आयुक्तालय पुणे यांच्यासमोर कर्जमाफी, महापूर आणि कोयना कर रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी धरणे आंदोलन करणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या मागण्या प्रकटपणे प्रशासनाच्या मागे मांडल्या पाहिजेत, त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं. तसेच आपल्यावर जो अन्याय होत आहे, कारण आपल्या आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. गेल्या बारा बारा मे पासून जो पाऊस सुरू झालेला आहे तो एक दिवसही पाऊस इथं बंद झालेला नाही, त्यामुळे ओला दुष्काळी परिस्थिती आहे. आज शेतकऱ्यांनी दुबार पेरणी करून सुद्धा काही सुद्धा त्यामध्ये आले नाही. अक्षरशः रानामध्ये तलावाचे स्वरूप आलेलं आहे आणि नदीमध्ये जे असणारे गेट्स ते काही ठिकाणी काढलेले गेले नाहीत. जे आपण बर्गे म्हणतो किंवा ब- बंधाऱ्यावरची जी गेट आहेत ते काढली गेले नाहीत. त्या संदर्भात संबंधित विभागाला जाब विचारण्यासाठी व साखर आयुक्ताला अ, ऊसाच्या दरासाठी आणि आयुक्तालयाला शक्तिविद महापीठ ब- महामार्ग जो स- शेतकऱ्याच्या नरड्यावर बसून स- सरकारचं अ, करायचं जे चालू आहे तो बंद अ, होऊ नये म्हणून आणि कर्जमाफीसाठी शेतकऱ्याचा सातबारा कोरा होण्यासाठी आम्ही आज पुणे येथे धरणं आंदोलन करत आहे.
पावसामुळे ओला दुष्काळ निर्माण झालेला आहे. ऊसाचं प्रमाण कमी आहे आणि जाणाऱ्या ऊसाला चार ते पाच हजार रुपये भाव मिळणार आहे. तरी शेतकऱ्यांनी सावध राहावे. कारखानदारांच्या बगलबच्चांचं ऐकून कुणी तोड घेऊ नये, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, साखर आयुक्ताला दुसरा हप्ता पाचशे रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावा. एवढा पाऊस पडलाय की पाय ठेवाय जागा नाही.
मका असेल, सोयाबीन असेल, लोकांचं जे पीक आहे ते पाण्यात वाहून गेलेलं आहे. ते वाहून जाण्याचं कारण पाटबंधारे विभाग आहे, नदीला पूर येतो, त्यांनी प- दारेवर करत नाहीत. त्यामुळे पाटबंधारे विभागाच्या ऑफिसवरती पुण्यामध्ये मोर्चा आहे, धडक मोर्चा बळीराजा संघटनेचा. दुसरा आहे साखर आयुक्तावर मोर्चा. आणि तिसरा विषय आहे की एम एस सी बी ला आम्ही पश्चिम महाराष्ट्रात सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये वायरमॅनना सांगून ठेवलंय, चापकानं फोडणार. जी स्पीडोमीटर नवीन बसवतात का नाही त्या त्याच्यावर बंदी आहे. सरकारनं त्याचा अजून खुलासा केलेला नाही. त्यामुळे घरातील स्पीडोमीटर बसवू नये. स्मार्ट मीटरच्या नावाखाली शेतकऱ्याला आणि ग्रामस्थांना फसवणूक चालू आहे, ही थांबावी म्हणून आम्ही या ठिकाणी धडक मोर्चा बळीराजा संघटनेच्या वतीनं कराड ते पुणे या ठिकाणी आज काढत आहे. याला हजारोच्या संख्येने शेतकरी जमा झालेले आहेत. हा फक्त इशारा आहे. येणाऱ्या काळामध्ये चापकाने सरकारी अधिकारी जर वसूल करायला आले, पहिल्या शेतकऱ्याच्या खात्यावर कर्जमाफीचे पैसे भरा, स्पीडोमीटर बंद करा, नाहीतर आम्ही बळीराजा शेतकरी संघटना प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना चापकान फोडणार. हा गंभीर इशारा या ठिकाणी आपल्या मीडियाच्या मार्फत देत आहे.
शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट झालेली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी जर नाही झाली तर मंत्रालयाला शेतकऱ्यांच्या रक्ताचा अभिषेक घालण्याची वेळ आलेली आहे आणि ही वेळ फडणवीसांनी दौडावी अशी त्यांना शेतकऱ्यांची कळकळीची विनंती आहे. आणि त्याकरता आम्ही साखर आयुक्तावर सूचना देण्याकरता मोर्चा काढत आहे आणि लवकरच मंत्रालयाला जर अभिषेक रक्ताचा पाहिजे असेल तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावीच लागेल, अन्यथा शेतकऱ्यांच्या रक्ताचा अभिषेक मंत्रालयाला घालण्यात येईल.